गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे जवळपास साडेआठ नऊ वाजलेले आहेत. माझं काम आवरून झालेलं आहे. आता करायची मला देवपूजा. मस्त असं कलर देणं आता चालू केलेलं आहे. जे आपले दिवे एमसीलने आपण चिटकून घेतले होते तर ते आता वाळून गेलेलं आहे त्याचं. तर आता गोल्डन कलर देऊन घ्यायला लागले आणि मधून रेड कलर देऊन घेणार आहे, कारण रेडवरती गोल्डन हे खूप सुंदर दिसतंय. दिसणारा भाग आहे त्याला गोल्डन कलर मारून घेतलेला आहे. जो आपल्याकडं सिल्वर कलर आहे तर आतमध्ये आता पण त्याच्या सिल्वर कलर मारून घेणार आहे. म्हणजे गोल्डन आणि सिल्वर एकदम कॉम्बिनेशन हे छान वाटणार आहे. तर एवढा सिल्वर कलर घेतलेला आहे आता, जास्त काही लागणार नाही, फक्त पण त्याच्यामधूनच आपल्याला द्यायचा आहे. आता मस्त मिक्स करून झाला सिल्वर कलर. छोट्याशा डब्बीमध्ये केला आहे, जास्त काही लावायचं नाही. आता जो मधला भाग आहे तो आता देऊन घेते. खरं तर मला रेड द्यायचा होता, पण रेड माझा वाळ्याला दिसायला आहे. म्हणलं आता कुठं विकत आणा, त्याच्यापेक्षा आहे तो कलर देऊन घ्यायला लागले. आणि गोल्डन आणि सिल्वर तो पण एकदम सुंदर दिसतो. आणि त्याचं स्टँड आपलं रेडी झालेलं आहे. कलर देऊन बघा किती सुंदर दिसायला आहे, गोल्डन आणि सिल्वर कलर. आणि हे आता मी तुम्हाला ठेवून दाखवते की किती सुंदर दिसणार आहे, सुंदर दिसणार आहे आपण ज्यावेळेस दिवे लावतो त्यावेळेला बघा. आणि किती कमी वेळेमध्ये एवढं सुंदर असं आपलं स्टँड तयार झालेलं आहे दिव्यांचं. आपल्या घरी आहेत अशा दोन डिश आहेत आणि खूप जुन्या डिश आहेत. तुम्ही बघू शकता त्याची कंडिशन खूप जुनी आहे. याच्यापासून आपल्याला डेकोरेशनचं करायचं आहे आणि मी काय करणार आहे तुमच्याबरोबर शेअर करते.
कलर देऊन घेणार आहे. आता पूर्ण डिशला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. बघू शकता पुढचा भाग एकदम कव्हर झाला आहे पूर्ण, आता लावून घेतलेला आहे. आता बॅक साईडला थोड्या वेळाने लावून घेऊ. हे सुकलं की थोडंसं मग बॅक साईडला लावून घेऊ. हे बुकेचे स्टँड आहेत जे की आपले फुलं सुकून गेलेले आहेत आणि हे आता स्टँड शिल्लक राहिलेला आहे. आणि हे माझ्या मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या वेळेला आलेले होते आणि त्यावेळेसपासून मी जवळपास आता सव्वा वर्ष होईल हे जपून ठेवलेले आहेत, कधीतरी कामाला येतील म्हणून. आणि तो दिवस आलेला आहे. आता याच्यापासून मी काय बनवणार आहे तर मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. जर तुम्ही अशा काही गोष्टी ठेवल्या असतील घरामध्ये तर तुम्हाला पण ती एक आयडिया यावी त्याच्यासाठी. आता जो माझ्याकडे गोल्डन कलर आहे तो याला मारून घेणार आहे, कारण अगोदरच काड्या आपल्या पिवळ्या आहेत आणि त्याच्यामुळं आणखीन ते सुंदर दिसणार आहे, म्हणजे एक चमक त्या काड्यांना येणार आहे. आणि घरामध्ये कसं गोल्डन सिल्वर कलर जर असेल तर ना भरपूर साऱ्या उपयोगाला येत होतो. घरामध्ये कधीही गोल्डन आणि सिल्वर कलर ठेवायचाच, कारण कधी उपयोगाला येईल काही सांगता येत नाही, कारण आपल्याला कधी पण आयडिया येतात. त्याच्यामुळं माझ्या घरामध्ये तर तुम्हाला कधी तो कलर भेटणार झाला. व्यवस्थित सगळ्या काड्यांना आपला कलर हा लागला गेला पाहिजे. जर नाईटला याचा वापर केला तर बघा आणखीन चमक येणार झाली, म्हणजे तो शाईन करणार झाला. हे आता रेडी झालेला आहे, तर एक साईडला ठेवून देते. तर संध्याकाळची जवळपास साडे दहा वाजत आली तर आणि माझं काम करणं सुरू आहे आणि डेकोरेशनचं एकदा पूर्ण करता येते म्हणलं आणि नंतर थोडंसं आवरायचं आणि झोपता येते. आणि कसं दिसायला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुलाबचं जे डेकोरेशन केले ते कसं दीपावलीलाही छान वाटतंय. आणि नंतर हे आता रेडी करणार आहे, ते हे आता रेडी करणार आहे. आणि नंतर याच्या खालती हे असं लावून घ्यायचं आहे मला लटकन.
आता एकदा थोडीशी काच वाळली की आपलं पुढचं काम सुरू करता येतं. आणि तोपर्यंत बसवून घेते मी. आपल्याला जे अडकवायला हँगिंगसाठी करायचे तर ते आता दोराही लावून घेते. आणि होल मी गॅसवर तार गरम करून केलेली आहे. जर कुणाला करायचं असेल तर ही आयडिया नक्की करू शकता तुम्ही. ह्या दोऱ्याची जी गाठ आहे ती निघून जाते, त्याच्यामुळं कधी फेविकॉल लावून घ्यायचं याच्या साईडला, म्हणजे आपली गाठ अजिबात निसटणार नाही, ते चिटकून राहणार. आणि जिथं दोरा आपण बसवून घेतलेला आहे तिथं आता चिटकून टाकते, म्हणजे अजिबात दोरा दिसणार नाही. आणि खाली पण हे हँगिंगचं जे आहे ते लावून घेते. जर हे आवडलं असेल तर तुम्ही करू शकता. आणि असे प्लॅस्टिकच्या डिश हे आपल्या पडून असतात घरामध्ये, आपण कुंडीच्या खाली हे कुठेही ठेवतो आणि माझ्याही कुंडीखाली होत्या ठेवलेल्या. आता ज्यावेळेस मला हे डेकोरेशनचं करायचं त्यावेळेस मी कुंडीखालच्या काढून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या डिशात आपल्या उपयोगात आणलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी दोरा दिसू नये त्याच्यासाठी हे गाठ निसटू नये म्हणून इथं पण फेविकॉल लावून घेते, म्हणजे दोरा दिसणार नाही, म्हणजे गाठ ही निसटणार नाही. आणि जिथं दोऱ्याची गाठ बांधली तिथंही डेकोरेशनचं फुल जे आहे आपलं गोल्डन कलरचं तर ते मी चिटकून घेते. आणि एवढ्यानेच किती सुंदर दिसायले हे बघू शकता तुम्ही. आणि हे आता सगळं आवरेपर्यंत आपले नक्की अकरा वाजणार झाले. आणि जे माझं दुसरं केलेलं आहे ते पण तुमच्याबरोबर दाखवून घेते. हे जे आहे तर हे पण आता रेडी करून झालं आहे. हे सिल्वर कलरचं केलेलं आहे आणि हे गोल्डन कलरचं करून घेतलेलं आहे. कसं वाटायला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे थोड्या वेळ झाला अगोदर केल्यामुळे हे चांगल्या पद्धतीने चिटकलं गेलं आहे आता.